हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज अशा एका पर्सनची एनर्जी डाउनलोड झालेली आहे, म्हणजे असू शकतं कलेक्टिव्हची एनर्जी आहे ही, की खूप ज्यांचे ज्यांचे वय म्हणजे जास्त झालेले आहे, बहुतेक लोकांचे तीसच्या नंतर झालेले आहेत, तरीसुद्धा त्यांचा विवाह होत नाहीये अँड खूप फ्रस्ट्रेटेड आहेत. तसेच त्यांच्या जीवनामध्ये खूप काही असं चांगलं चालू नाहीये, खूप एनर्जी डाऊन फील होत आहे अँड असंही जाणवत आहे की ते जे पीपल आहेत जे की त्यांचं विवाह होत नाहीये, बिझनेसमध्ये सक्सेस नाहीये, जॉब मिळत नाहीये, तसेच कुठंच स्टॅबिलिटी त्यांच्या जीवनामध्ये दिसून येत नाहीये. तर अशा लोकांची एनर्जी आज पिक झालेली आहे. सो आपण आज पाहणार आहोत की डिवाइन आपल्याला काय गायडन्स करणार आहे, तसेच युनिव्हर्स आपल्याला काय मेसेजेस देत आहे, तसेच हे कशामुळे होत आहे तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी उशीर, प्रत्येक गोष्ट वेळेवर नाही भेटत, मिळाली तरी ते खूप जास्त संघर्ष करावा लागतो अँड खूप जास्त फ्रस्ट्रेटेड एनर्जी आहे. सो हे कशामुळे होत आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. सो जे कोणी व्हिडिओवरती नवीन आहे, चॅनलवरती नवीन आहे, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी कार्ड शफल करते, तोपर्यंत तुम्हीही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर नक्कीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की हे सगळं का होत आहे तुमच्या जीवनामध्ये. Divine please guide me, my angels, my spirit guides, Archangel Michael and Shri Swami Samarth. Om नमः शिवाय, हर हर महादेव. तर सुरुवातीला आपण ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये खूप सारी निगेटिव्हिटी आहे ती आधी दूर करणार आहोत. डिवाइन प्लीज माझे जे कलेक्टिव्स आहे त्यांच्या मनामध्ये काही निगेटिव्हिटी असेल तर ती दूर निघून जाऊ दे, यासाठी मी प्रार्थना करत आहे. Okay, I send some healing for you. बघूया तुमच्यासाठी काय गायडन्स येत आहे. ओके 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 बॉटमची एनर्जी आहे पास्ट लाईफची. तर आपल्याला दिसून येते बॉटमची एनर्जी आहे पास्ट लाईफची. सो जे काही कर्म तुमच्या जीवनामध्ये तुम्ही पास्ट लाईफमध्ये केलेले आहे तेच कर्म तुमच्या समोर येऊन उभे राहिलेले आहेत. सो जे कोणी हा व्हिडिओ बघत आहे त्यांच्यासाठी खूपच इम्पॉर्टंट मेसेज येथे देण्यात येत आहे की पूर्वजन्म फळानुसार सध्याची ही जी परिस्थिती आहे ती सध्या सुरू आहे अँड बॉटमची एनर्जी पास्ट लाईफची आहे. सो जे कोणी पीपल्स तुमच्या जीवनामध्ये आहेत किंवा नाही आहेत तर ते सर्व तुमच्या पास्ट लाईफ कर्मामुळे आहेत. सो आपण असा विचार करतो, माझे आई वडील मला ह्या जन्मात का भेटले, माझे जे मित्रमैत्रिणी आहेत ते का असे भेटले मला, बट he G energy आहे ती तुमच्या पास्ट लाईफची आहे. सो इथे कुठेही तुम्हाला डिवाइन सांगत नाहीये की तुम्ही स्ट्रेस घ्यावा, because जे काही घडत आहे ते डिवाइन प्लॅननुसार घडत आहे. जे कोणी लोक तुमच्या जीवनामध्ये आले आहेत किंवा येऊन गेले आहेत किंवा येणार आहेत ते सुद्धा एका डिव्हाइन प्लॅन थ्रूच तुमच्या जीवनामध्ये येत असतात. सो तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घेण्याची गरज नाहीये. जरी तुमचं वय झालं असेल, तुम्हाला वाटत असेल की माझं एज आता थर्टी झालंय but I am not married, so हे तुमच्या एक म्हणतो ना आपण कर्मा, पास्ट लाईफ कर्मा जो आहे त्या थ्रू ह्या गोष्टी आलेल्या आहेत. सो डिवाइन सर्व गोष्टी टायमावर करणार आहे, युनिव्हर्स तुम्हाला सर्व काही देणार आहे, त्यासाठी तुम्हाला डिवाइन येथे पेशन्स ठेवण्यासाठी सांगत आहे. सो ज्या काही गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडतात त्या डिवाइन प्लॅननुसार घडतात. सगळं काही आधीच म्हणतात ना, आधीच सगळं काही फिक्स केलेलं असतं. सो त्या त्या टायमावरती त्या त्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत आणि त्या नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सुद्धा येणार आहेत. सो तुम्हाला येथे युनिव्हर्स गाईड करत आहे, तुम्हाला पेशन्स ठेवण्याची गरज आहे. तुम्हाला एक प्रकारचं येथे गाईड करण्यात येत आहे की धीर धरा. सो आपल्याला जसे साईबाबा सांगतात की श्रद्धा सबुरी ठेवली तर आपल्याला जे पाहिजे ते आपल्या जीवनामध्ये मिळून जातं. सो तुम्हाला येथे पेशन्स ठेवण्यासाठी डिवाइन गाईड करत आहे. तर त्याचबरोबर जे काही गोष्टीसाठी तुम्ही सध्या विचार करत आहात त्यासाठी तुम्हाला काही गोष्टींसाठी करेज निर्माण केलं जाणार आहे तुमच्यामध्ये. डिवाइन तुम्हाला सांगत आहे की तुम्ही धैर्य निर्माण करा, परिस्थितीशी लढा, संघर्ष करा, कार्य करा. तसेच छोटं असो मोठं असो कुठलंही असू दे, बट तुम्हाला कार्य करण्यासाठी येथे डिवाइन तुम्हाला मोटिवेट करत आहे. तुम्हाला वाटत असेल की मी दोन तीन दिवस मोटिवेट राहतो बट त्यानंतर पुन्हा माझं मोटिवेशन निघून जातं. सो मोटिवेशन दोन दिवस का होईना पण राहतंय तुमचं. सो तुम्हाला ते आणखीन थोडं पुढं घेऊन जायचं आहे. आज थोडं कार्य केलं तर आणखीन थोडं पुढं कार्य तुम्हाला करायचं आहे, यासाठी डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. तसेच जे काही तुम्हाला पाहिजे आहे जीवनामध्ये ते तुम्हाला एका फायटिंग स्पिरिटनुसार मिळणार आहे. सो तुम्हाला इथे डिवाइन फाईट करण्यासाठी सांगत आहे. जे काही तुम्हाला जीवनामध्ये अचीव करायचं आहे त्यासाठी कार्य करा, कर्म करा, कारण की कर्माचे फळ हे आपल्याला मिळतातच. चांगले कर्म करा, वाईट कर्म करा, कुठलेही कर्म करा, त्याचे फळ आपल्याला परमेश्वर देतो, because it's our destiny and ते कोणीही चेंज करू शकत नाही. आपल्याला माहिती आहे परमेश्वराची सुद्धा डेस्टिनी कोणी चेंज करू शकलं नाही.
सो आपण तर साधारण मनुष्य आहोत. आपल्याला माहिती आहे गौतम बुद्ध जे होते ते सिद्धार्थ नाव होतं त्यांचं अगोदर, तर ते एका राजाचे पुत्र होते. राजाचे पुत्र होते, सो त्यांना राजाच बनायचं होतं. बट परिस्थिती अशी निर्माण झाली की शेवटी त्यांना बुद्धच व्हावं लागलं. आपल्याला माहिती आहे त्यांना त्यांच्या पिताजींनी म्हणजे त्यांच्या वडिलांनी अक्षरशः घरात कोंडून ठेवलं, बट कधी ना कधीतरी ते बाहेर पडणारच होते अँड ह्या समाजाशी, ह्या लोकांशी कनेक्टेड होणारच होते. सो त्यांना ठेवण्यात आलं होतं की ह्यांना बाहेरचं काही जग कळू नये, यांना माहिती नाही हो बाहेर काय चालू आहे, कारण की त्यांच्या डेस्टिनीमध्ये लिहिलेलं होतं की हे संत होणार आहेत, साधू होणार आहेत, हे सगळं राजपाट सोडून जाणार आहेत. तर असं त्यांच्या डेस्टिनीमध्ये लिहिलेलं होतं, हे त्यांच्या पिताजींना समजलं होतं. त्यामुळं ते त्यांना बाहेर जाऊ देत नव्हते, कुणाशी भेटू देत नव्हते. बट ते जेव्हा एक दिवस बाहेर गेले त्यावेळेस त्यांना दिसलंच की त्यांना एक म्हातारा मनुष्य दिसला, त्यानंतर त्यांना एक प्रेत जाताना दिसलं अँड त्यांना एक गरीब भिकारी माणूस सुद्धा दिसला. सो त्यांना त्यावेळेस खूप विचार आले की हे सर्व काय आहे, मी सुद्धा असंच होणार आहे का एक ना एक दिवस. आणि त्यानंतर ते ज्ञानाच्या शोधामध्ये लागले. शेवटी ते बुद्धच झाले. आणि आपल्याला माहिती आहे जे राजाचे पुत्र होते तरी सुद्धा ते बुद्ध झाले, म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये त्या गोष्टी लिहिलेल्या होत्या. सो आपल्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी घडतात त्या परमेश्वराच्या मर्जीनुसार घडतात. आपल्याला माहिती आहे ॲडव्हेंचर सुद्धा तुमच्या जीवनामध्ये परमेश्वर घेऊन येत आहे. सो जे काही धैर्य तुम्हाला लागणार आहे त्यासाठी ते तुम्हाला प्रोव्हाइड केलं जात आहे. कुठल्या तरी अशा एका ॲडव्हेंचरमध्ये तुम्हाला तुमचं जीवन घेऊन जात आहे, because life is not simple for everyone. आपल्याला माहिती आहे लाईफ हे स्ट्रगल आहे अँड ही एक जर्नी आहे. सो लास्टपर्यंत ही आपल्याला घेऊन जायचं आहे. आपल्याला माहिती आहे life is not a destination, it's a journey. हे कुठलंही आपल्याला मंजिल नाही आहे आपली, आपलं ही एक जर्नी आहे जी आपण आपला जो प्रवास आहे जीवनाचा तोपर्यंत आपल्याला ही घेऊनच जाणार आहे. सो तुम्हाला वाटत असेल माझं वय तीस झालंय अजूनही माझ्यात काही सक्सेस नाहीये, तर नो, याच्यानंतर सुद्धा तुमच्या जीवनाचे अनेक असे काय म्हणतात त्याला रस्ते उघडणार आहे, डोर्स ओपन होणार आहेत की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सक्सेस मिळवणारच आहात. सो जे काही होणार आहे ते डिवाइन प्लॅननुसार होणार आहे आणि त्या त्या वेळेवरती नक्की होणार आहे. आपल्याला माहिती आहे की चांगल्या कर्माची फळं नक्की चांगली मिळतात. सो तुम्ही जे काही कर्म करत आहात बस ते तुम्हाला करत जायचं आहे, छोटं असो मोठं असो, तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये खंड पडू द्यायचा नाहीये, तुमचं कार्य तुम्हाला पुढे घेऊन जायचं आहे. हे खूप जास्त अबंडन्स तुमच्या जीवनामध्ये दिसत आहे आपल्याला, आपल्याला दिसते एक्झिस्टन्सचं कार्ड आहे. सो ज्या काही गोष्टी तुम्ही विचार करत आहात त्या ॲक्च्युली तुमच्या जीवनामध्ये एक्झिस्ट करतात, त्या आहेत. बस तुम्हाला तिथपर्यंत जायचं आहे, त्या विचारावरती ठाम राहायचं आहे. आज केला उद्या सोडून दिलं, उद्या केलं परवा सोडून दिलं, अशा प्रकारचे विचार तुम्हाला ठेवायचे नाहीये. सो तुम्हाला डिवाइन येथे गाईड करत आहे की तुम्हाला तुमच्या चांगल्या कर्माची फळं मिळणार आहेत. जे काही तुम्ही इच्छित आहात, जे काही तुम्हाला पाहिजे आहे, तुमचा पार्टनर पाहिजे आहे, करिअरमध्ये सक्सेस पाहिजे, जॉब पाहिजे, business पाहिजे, ती तुम्हाला मिळणार आहे. ते एक्झिस्ट करतंय ऑलरेडी युनिव्हर्समध्ये. सो तुम्हाला त्यासाठी कर्म करण्यासाठी डिवाइन सांगत आहे. सो कर्म करत राहा, एक ना एक दिवस तुम्हाला तुमचा जे काही तुम्ही इच्छित आहात ते परमेश्वर तुम्हाला तुमच्या जवळ आणून देणार आहे. बस तुम्हाला काही गोष्टी ज्या आहेत त्या पोस्टपोन करायच्या नाहीयेत. आपण म्हणतो की जाऊ दे आता नको काम करायला, आपण नंतर करू, किंवा नको अभ्यास करायला नंतर करू, नको हा जॉब स्वीकारायला, नंतर एखादा चांगला जॉब आला तर तो तो स्वीकारू, किंवा मग कुणाला वाटत असेल की ह्या बिझनेसमध्ये काही सक्सेस नाहीये सो हे आपण सोडून देऊ, दुसरं काहीतरी करू. बट तुम्हाला ह्या अशा गोष्टी ज्या आहेत त्या पोस्टपोन करायच्या नाहीयेत, because जे काही आपल्या जीवनामध्ये चालू आहे ते सगळं डिव्हाइन प्लॅननुसारच चालू आहे. ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला पोस्टपोन करायच्या नाहीये. जे काही चालू आहे ते डिव्हाइन प्लॅननुसार चालू आहे. So take a back seat and see the drama. So तुम्हाला इथे कुठेही फ्रस्ट्रेटेड व्हायचं नाहीये, तुम्हाला कुठेही इथे परेशान व्हायचं नाहीये, कुठल्या गोष्टीसाठी तुम्हाला चिंता करायची नाहीये, because आपल्याला माहिती आहे चिंता आपल्याला चितईपर्यंत घेऊन जाते. सो आपल्याला कुठल्याही गोष्टीची चिंता करायची नाही. बस आपलं जे कर्म आहे, जे आपल्या हातात आहे ते आपल्याला करायचं आहे. भलेही तुमचं कर्म छोटं असो. आपल्याला माहिती आहे डॉली चायवाला जो की एक चायवाला आहे, बट त्याच्याकडे जेव्हा बिल गेट्स येऊन गेले त्यानंतर त्याची जी भरभराट झाली ती आपण सर्वांनीच पाहिलेली आहे. सो नक्कीच इकडं आजूबाजूला आपल्या आजूबाजूला खूप सारे उदाहरणं असतात, त्याकडे लक्ष द्या. डिव्हाइन आपल्याला साईन देत असतं, त्याकडे लक्ष द्या. पोस्टपोन करू नका. काही काही लोक खूप जास्त वेळ वाया घालवतात त्यांच्या जीवनातील. काही लोक इंस्टाग्रामवरती खूप जास्त रील्स बघत असतील जे की तुमच्या काहीही कामाचे नाहीये. सो ह्या अशा गोष्टींमध्ये वेळ घालवण्यापेक्षा तुम्ही मेडिटेशन करा किंवा मग अशी काही म्युझिक ऐका जे तुम्हाला मोटिवेट करतील, व्हिडिओ बघा जे की तुम्हाला मोटिवेट करतील, माझे व्हिडिओ बघा जे की तुम्हाला मोटिवेट करतील. सो पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा, तुमच्या जीवनामध्ये चांगले बदल नक्की होणार आहेत. सो डिवाइन यासाठी तुम्हाला गाईड करत आहे. फाईट स्पिरिट ठेवा, because आपल्याला जीवन सहज काहीही देत नाही. सो त्यासाठी आपल्याला कार्य करावंच लागतं. अँड it's so important. जीवन इतकं दयावान नाही आहे जितकं आपल्याला वाटतं, कारण की डिव्हाइन कोणतीही गोष्ट सहजासहजी देत नाही. त्या व्यक्तीची तेवढी क्षमता आहे का हे तपासलं जातं अँड त्यानंतरच डिव्हाइन युनिव्हर्स तुम्हाला जे तुमचे इष्टदेव आहेत ते तुम्हाला ते तुमच्या जवळ आणून देतात. आणि कार्य करत राहिलं तर एक ना एक दिवस तुमच्यापर्यंत ती गोष्ट सहज येऊन जाते, ज्याची की तुम्हाला कधी अपेक्षाही नव्हती. सो तुमचं कार्य करत राहा, तुम्हाला जे व्यक्ती भेटणार आहेत ते भेटणारच आहेत आणि ज्या वेळी भेटणार आहेत त्याच वेळी ते भेटणार आहे, because it's a destiny. कारण की ही तुमची डेस्टिनी आहे, ती कोणीही चेंज करू शकत नाही. आता काही काही लोक म्हणतात की खूप आम्ही परेशान आहोत जॉबमध्ये किंवा आम्हाला फायनान्शियल खूप प्रॉब्लेम आहेत, खूप जास्त आम्ही स्ट्रेसमध्ये आहोत. सो स्ट्रेस घेण्याची काही गरज नाही. जे काही कर्म तुम्ही करत आहात ते करत राहा. स्ट्रेस घेण्याने काही ते काम होणार आहे का? सो तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे की स्ट्रेस घेऊ नका, because जे काही कर्म होते ते पास्ट लाईफमधून आलेले आहेत. पास्ट लाईफमध्ये जे काही गोष्टी घडल्या त्यानुसार हे पीपल्स तुमच्या जीवनामध्ये आलेले आहेत. सो तुम्हाला इथे खूप जास्त क्लेम करण्याची गरज आहे की इथून पुढचा जो काळ आहे तो तुमच्यासाठी चेंज घेऊन येत आहे. चेंजचं कार्ड आहे. सो इथून पुढचा काळ जो आहे, कालावधी जो आहे तो चेंज घेऊन येत आहे तुमच्या जीवनामध्ये. एक सकारात्मक बदल, एक पॉझिटिव्ह तुमच्या जीवनामध्ये एक डोअर ओपन होत आहे. सो तुम्हाला इथे क्लेम करण्याची गरज आहे. तो रिबेलियस व्हा, जे काही पाहिजे त्यासाठी खूप जास्त प्रयत्न करा अँड प्रयत्नशील राहा, मोटिवेट राहा. सप्रेशनच्या एनर्जीमधून बाहेर या. जे काही तुम्ही निगेटिव्ह थॉट तुमच्या बाबतीत ठेवत आहात तर त्यामधून बाहेर या. खूप जास्त चांगलं तुमच्या जीवनामध्ये एक्सपिरियन्स येत आहे. खूप जे काही कुणी त्यांच्या मनासारखा लाईफ पार्टनर त्यांच्या जीवनामध्ये येत आहे, मनासारखा you know job and business, त्यांना जे काही हवं आहे ते ते एक्सपिरियन्स करणार आहेत, because एक्सपिरियन्सचं कार्ड आहे. सो डिवाइन तुम्हाला इथे गाईड करत आहे, जे काही पाहिजे आहे ते ऑलरेडी तुमच्यासाठी एक्झिस्ट करतं ह्या ब्रह्मांडामध्ये. सो तुम्हाला जे पाहिजे ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार आहे. सो तुम्हाला इथे क्लेम करण्याची गरज आहे. तर आपण चेक करूया टॅरोटनुसार तुमच्या जीवनामध्ये हे सकारात्मक पॉझिटिव्ह चेंजेस कधीपर्यंत होतील अँड कशा प्रकारे ते तुमच्या जीवनामध्ये तुम्ही अट्रॅक्ट करत आहात. सो तुम्हाला येथे मेडिटेट करायचं आहे, थोडंसं कनेक्ट करायचं आहे. जेव्हा मी कार्ड शफल करते तेव्हा त्याकडे तुम्हाला कनेक्ट करायचं आहे. अँड चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईबही करा. कुणाला पर्सनल रीडिंग पाहिजे असेल तर त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टही करा. सो बघूया आपण. Divine please guide me. Okay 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 तर बॉटम ऑफ the डेकची एनर्जी आहे स्ट्रेंथची. सो तुमच्याकडे परमेश्वर एक स्ट्रेंथ प्रदान करत आहे अँड तुमच्याकडे ती ऑलरेडी स्ट्रेंथ आहे. You are a spiritual and infinite, तुमच्याकडे सामर्थ्य आहे. तर आपल्याला दिसून येते खूप जास्त सामर्थ्यवान व्यक्ती आहात तुम्ही. ही जी महिला आहे ती दिसतंय आपल्याला, प्राण्याला सुद्धा ती हे करू शकते, म्हणजे कंट्रोलमध्ये ठेवू शकते. तर तुम्ही तुमच्याकडे तेवढी क्षमता आहे, तुम्ही लोकांना तेवढं सांगू शकता, समजून घेऊ शकता, सांगू शकता त्यांना, तेवढी क्षमता तुमच्यामध्ये आहे. कारण की पुढच्या भविष्यामध्ये लोक तुमचं ऐकणार आहेत, खूप जास्त प्रतिष्ठा तुमची वाढणार आहे, खूप जास्त तुम्ही एक मोटिवेशनल स्पीकर सुद्धा होऊ शकता. अशा प्रकारची एनर्जी येथे पिक झालेली आहे. सो ही स्ट्रेंथ तुम्हाला परमेश्वराने दिलेली आहे. त्यानंतर त्याच्यासोबतच जस्टिसचं पण कार्ड आलेलं आहे. सो प्रत्येक क्षेत्रामध्ये जस्टिस तुम्हाला मिळताना नक्की दिसून येत आहे. अँड ही गोष्ट कधीपर्यंत होणार आहे तुमच्या जीवनामध्ये, तर क्वीन ऑफ कप्सचं कार्ड आहे, त्यानंतर कप्सचे दोन कार्ड आहेत. सो एक आपल्याला दिसून येते nine of cups and queen of cups. काहींच्या जीवनामध्ये after one month after one month progress दिसून येत आहे विवाहाच्या संदर्भात. तसेच काहींच्या जीवनामध्ये आफ्टर नाईन मंथ्स प्रोग्रेस त्यांच्या जीवनामध्ये दिसून येत आहे. सो हे जे कोणी कलेक्टिव्ह आहे त्यांच्या जीवनामध्ये नक्कीच त्यांनी एक चांगला पार्टनर अट्रॅक्ट केलेला आहे, चांगला जॉब त्यांनी अट्रॅक्ट केलेला आहे दिसून येत आहे आपल्याला. क्वीन ऑफ वॉन्ड्स आहे अँड एस ऑफ वॉन्ड्स आहे, तर नक्कीच एक चांगला पार्टनर त्यांनी अट्रॅक्ट केलेला आहे, एक चांगला जॉब सिक्युरिटी त्यांना मिळत आहे, बिझनेसमध्ये ग्रो होत आहेत ते, because दिसून येत आहे भविष्य जे आहे ते खूप चांगलं आहे. डेस डेस्टाईन ज्या गोष्टी आहेत त्या खूपच जास्त तुमच्यासाठी वर्क करणार आहेत. सो तुम्हाला इथे क्लेम करण्याची गरज आहे अँड खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्या जीवनामध्ये आता येणाऱ्या काही काळामध्ये दिसून येत आहे. सो असा नाही विचार करायचा की खूप जास्त दिवस झालेत अँड आता खूप वेळ झालाय, आता ते झाले ते सोडून द्या. आता तीस वर्ष जरी झाले असले तरी पण तो जो काळ होता तो सोडून द्या, त्याच्या पुढेही आणखीन आयुष्य आहे, खूप जास्त असेल तुमचं अँड त्यामध्ये तुम्हाला खूप जास्त भरभराट, एक सुखसमृद्धी, एक हॅपी लाईफ अँड तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण होताना दिसून येत आहे, because justice आहे. तर हे जे कार्ड आहे it's a very powerful energy and it's it's a very big transformation in your life. आपल्याला दिसून येते खूप मोठं एक ट्रान्सफॉर्मेशन, बदल खूप मोठा होताना दिसून येत आहे, because हे एक जस्टिसचं कार्ड आहे. तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये नऊ महिन्याच्या नंतर काही पीपल्सच्या बाबतीत खूप मोठे चेंजेस होताना दिसून येत आहेत. तसेच काहींच्या जीवनामध्ये आफ्टर वन मंथ काही चेंजेस होताना दिसून येत आहे. सो तुम्हाला इथे पॉझिटिव्ह राहायचं आहे अँड तुमचं जे काय स्वप्न आहे ते तुम्हाला सतत ध्यानात ठेवायचं आहे, विसरायचं नाहीये. जेव्हा जेव्हा तुम्ही तुमच्या स्वप्नापासून दूर जाल तेव्हा तेव्हा तुम्हाला डिवाइन त्यापासून दूर घेऊन जाईल. सो हे जे स्वप्न आहे ते तुम्हाला कधीही विसरायचं नाहीये, यासाठी तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे, because the मूनचं कार्ड आहे अँड the मूनचं कार्ड आपल्याला माहिती आहे खूप जास्त एक निगेटिव्ह इमोशन्स घेऊन येतं अँड आपल्याच मनातील द्वंद्व चालू असतं की होईल का नाही होईल, होईल का नाही. तर यासाठी तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे, निगेटिव्ह थिंकिंगपासून दूर राहा. खूप जास्त चांगले ऑप्शन्स तुमच्याकडे येत आहे अँड तुम्हाला ते चूज करायचे आहे. ओके, सिक्स ऑफ वॉन्डचं पण कार्ड आहे. So it's a very positive card बट वाईट ज्या मी तुम्हाला सांगितल्या त्या गोष्टींपासून तुम्हाला दूर राहायचं आहे. कोणी इंस्टावरती खूप असेल तर त्यांना त्याच्यापासून दूर राहायचं आहे, सोशल मीडियापासून दूर राहायचं आहे. तुमचे जे ऑब्सेसिव्ह थिंकिंग आहे, एक निगेटिव्ह थिंकिंग आहे, त्यापासून दूर राहायचं आहे. Because त्यानंतर डेव्हिल अटॅक्स खूप जास्त होतात. सो डेव्हिल एनर्जीपासून दूर राहा. कोणाला कसलं काही व्यसन असेल तर त्यापासून दूर राहा. स्टक आहात तुमच्या जीवनामध्ये तर ही परिस्थिती सुद्धा युनिव्हर्स दूर करत आहे, स्टकनेस दूर जात आहे, तर ह्यापासून दूर राहा. अँड आपल्याला दिसून येतंय काही लोकांच्या बाबतीत खूप जास्त निगेटिव्ह थिंकिंग चालू आहे, तर ती त्यांनी दूर करायची आहे. पेज ऑफ वॉन्ड्सचं कार्ड आहे, तर नक्कीच तुमचा कंटेंट जो आहे तो भविष्यामध्ये व्हायरल होणार आहे. एक खूप जास्त चांगली एनर्जी तुमच्याकडे येताना भविष्याची दिसून येत आहे. खूप जास्त पॉझिटिव्ह कार्ड आहे. And this is a last card and this is a wheel of fortune. तर नक्कीच wheel of fortune is a completion energy, खूप जास्त कंप्लीट होणार आहे. तुमचं जे काही स्वप्न आहे, जे तुम्ही पाहिलेलं आहे ते कंप्लीट होणार आहे. बस तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचं आहे. Because आपल्याला माहिती आहे जेव्हा आपण निगेटिव्ह थिंकिंग करतो तर तसेच निगेटिव्ह पीपल्स आपल्या जीवनामध्ये आपण अट्रॅक्ट करत असतो. अँड आपल्याला काय गरज आहे निगेटिव्ह थिंकिंग करायची? आपल्याला जर सगळ्या ॲनिमल्समधून विचार करण्याची शक्ती परमेश्वराने दिली आहे तर आपण नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग करणं गरजेचं आहे. सो येथे निगेटिव्ह थिंकिंगला कुठेही थारा देऊ नका. प्रत्येक गोष्ट तुमच्या जीवनामध्ये तुम्ही अट्रॅक्ट केलेली आहे. मे बी हा उशीर झाला असेल बट he तुम्हाला गोष्ट मिळणार आहे. अँड तुम्हाला इथे डिवाइन श्रद्धा आणि सबुरी ठेवण्यासाठी गाईड करत आहे. सो ही खूप जास्त चांगली एनर्जी होती. तर जे कोणी पीपल स्टक आहे त्यांच्या जीवनामध्ये तर त्यांनी स्टक न राहता एका चांगल्या उद्दिष्टाकडे वाटचाल सुरू करायची आहे, कर्म करत राहायचं आहे. ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, कमेंट करा, माझे व्हिडिओ सगळीकडे शेअर करा. ज्यांना ज्यांना गरज असेल त्यांच्यापर्यंत ते पोहोचू द्या, because it's a very positive vibes and त्यांना ती गरज असेल त्यांना त्यांचा फायदा होईल. सो त्यांना नक्की शेअर करा. अँड चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबही करा. तसेच कुणाला पर्सनल रीडिंग पाहिजे असेल, करिअर कधी त्यांचं चालू होईल चांगलं, लग्न कधी होईल, फ्युचर स्पाऊस कसा असेल अँड आणखीन काही तुम्हाला क्वेश्चन्स असतील तर नक्कीच त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. So thank you, thank you so much.